अखंड मंडलाकार व्याप्तं येन चराचर तत्पदं दर्शितं येन तस्मै श्री गुरुवे नमः. हा संस्कृत श्लोक आहे, तर याचा मराठीत अर्थ असा होतो, जो संपूर्ण आणि अविभाज्य आहे, जो चराचर सृष्टीत व्यापलेला आहे आणि ज्याने मला त्या परमपदाचे दर्शन घडविले त्या श्री गुरूंना माझा नमस्कार. जय श्री कृष्ण माऊली. गुरुपौर्णिमा याची माहिती आपण आज या व्हिडिओमध्ये घेणार आहोत. तर गुरुपौर्णिमा हा एक पवित्र सण आहे. आषाढातील पौर्णिमेला आपण गुरुपौर्णिमा साजरी करतो. प्राचीन काळी शिष्य आणि शिष्य गुरूंच्या आश्रमात राहून शिक्षा ग्रहण करायचे. याच दिवशी गुरुपौर्णिमेच्या दिवशी पूर्ण श्रद्धेने गुरूंची पूजेचे आयोजन करून भक्तिभावाने ते गुरूंची पूजा करीत असत. आणि गुरु आणि शिष्यांचं नातं एवढं घट्ट आहे की आपण जर उदाहरण द्यायचं झालं तर द्रोणाचार्य जे होते त्यांच्याकडून एकलव्याला ज्ञान आत्मसात करायचं होतं, पण द्रोणाचार्यांनी जेव्हा नकार दिला तेव्हा एकलव्याने लांबूनच त्यांच्याकडून शिक्षा मिळवली आणि त्यामध्ये प्रावीण्य मिळवले. ज्या वेळेला द्रोणाचार्यांना समजलं की एकलव्याने आपल्याकडनं शिक्षा घेतलेली आहे, तर त्यावेळेला द्रोणाचार्यांना एकलव्याची परीक्षा घ्यायची होती आणि त्यांनी एकलव्याला आपला अंगठा मागितला. तर एकलव्याने पुढचा मागचा कुठलाही विचार न करता आपला अंगठा कापून दक्षिणा म्हणून द्रोणाचार्यांच्या चरणी अर्पण केला. आपले पहिले गुरु मित्रमैत्रिणींनो आपले आई वडीलच असतात. जेव्हापासून आपण जन्मलेले असतो तेव्हापासून ते आपल्याला घडवत असतात, आपल्याला चांगल्या चांगले संस्कार द्यायचा त्यांचा प्रयत्न असतो. जर बघितलं तर एक्झाम्पल द्यायचं झालं तर जिजाऊ माता, जिजाऊ मातांनी शिवबांना असे काही घडवले, त्यांना असे संस्कार दिले की त्यांनी अख्खा महाराष्ट्र उभा केला. त्यानंतर आपले शिक्षक अस आपले शिक गुरु असतात, हे सर्व आपल्यावर असे काही संस्कार करतात, मातीच्या गोळ्याला आकार देऊन मूर्तीत परिवर्तित करतात. याचं एक उत्तम उदाहरण म्हणून आपण शिवबाचंच घेऊया ना. जिजाऊंनी तर प्रयत्न केलेच केले, पण कितीतरी लोकांनी शिवबांना घडवण्यात खूप खूप त्यांचं योगदान आहे.
तर एक उत्तम नागरिक ही लोकं आपल्याला बनवत असतात. तर पुढे जाऊन आयुष्यामध्ये कसलेही संकट आले तरी त्यातून आपण कसे तारायचे हे सर्व ती लोकं आपल्याला कुठल्या आणि कुठल्या उदाहरणांमधून सांगत असतात आणि त्यामुळे आपलं पुढचं आयुष्य खूप सोपं होऊन जातं. तर अशा गुरूंना माझा कोटी कोटी प्रणाम. व्हिडिओ आवडल्यास शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका, लाईक करा.